AMBERNATH पूर्वेतील हेरंब मंदिर येथे स्वातंत्र्य वीर सामाजिक संस्थेच्या वतीने क्रांती ज्वाला दिनदर्शिका दोन हजार पंचवीस प्रकाशन सोहळा आणि स्वातंत्र्य वीर सामाजिक संस्थेच्या अंबरनाथ शाखेचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. अंबरनाथ पूर्वेतील हेरंब मंदिर येथील स्वातंत्र्य वीर सामाजिक संस्थेच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सावरकर घराण्यातील वीर स्त्रिया या विषयावर सुप्रसिद्ध लेखिका डॉक्टर शुभा साठे यांनी केलेल्या सखोल मार्गदर्शन, त्यांच्या प्रभावी व्याख्यानाला उपस्थित नागरिकांना इतिहासाची सखोल माहिती आणि प्रेरणा देण्यात आली. तसंच कार्यक्रमादरम्यान क्रांतीज्वाला दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचा मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. याचवेळी स्वातंत्र्य वीर सामाजिक संस्थेच्या अंबरनाथ शाखेचं उद्घाटनही मोठ्या उत्साहात पार पडलं. तसंच देशभक्त स्वातंत्र्य वीर सावरकर यांच्या त्याग आणि पराक्रमाची गाथा प्रेरणादायी स्वरूपात सादर करण्यात आली.
तर आज चोवीस नोव्हेंबर आणि रविवारी स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचा अंबरनाथ येथे शुभारंभाचा कार्यक्रम झाला. तर त्यामध्ये सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर आणि डॉक्टर शुभाताई साठे यांचं व्याख्यान झालं इथे. आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री श्रीनिवास कुलकर्णी आज इथे आपल्यासोबत आहेत आणि गेली बरेच वर्ष ते या संस्थेचं काम पूर्वी स्वतंत्रपणे करत होते, पण आता गेल्या पाच वर्षामध्ये सोळा जिल्ह्यामध्ये ही संस्था कार्यरत आहे आणि त्यापैकी आज अंबरनाथ या विभागाचे दायित्व त्यांनी माझ्यावर सोपवलेले आहे. त्यामुळे यापुढे असेच म्हणजे संस्थेचे कार्य चालू राहणार आहे. अंबरनाथ व्यतिरिक्त अंबरनाथच्या आजूबाजूच्या सगळ्या भागांमध्ये आपल्याला अशा प्रकारचे कार्यक्रम आणि सावरकरांचे विचार पोहोचवायचे आहेत.
स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था ही तरुणांची संस्था असून समाजातील अनेक तरुणांपर्यंत स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार पोहोचवण्यासाठी या संस्थेमार्फत वक्तृत्व स्पर्धा, सावरकर दौंड असे वेगवेगळे उपक्रम राबवले जात असून अंबरनाथमध्ये देखील स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेमार्फत असे अनेक उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास कुलकर्णी यांनी दिली आहे.
यामागचा उद्देश म्हणजे प्रमुख आमची प्रमुख दहा उद्दिष्ट आहेत संस्थेची, जी आम्ही पाच वर्ष राबवत आहोत आणि त्या दहा उद्दिष्टांच्या चा समोर धरून आम्ही वेळ आज आजपर्यंत दोनशेपेक्षा जास्त उपक्रम या संपूर्ण महाराष्ट्रात केले आहेत. तेच उपक्रम आता आम्ही अंबरनाथमध्ये सुरू करणार आहे. तर त्यातला प्रमुख आमचं उद्दिष्ट आहे ते स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार. आणि स्वातंत्र्यवीरांचा जो विचारांचा प्रचार आणि प्रसार आहे या माध्यमातून अनेक उपक्रम उदयास आलेले आहेत. जसं काही आज दिनदर्शिका तुम्ही बघितली, क्रांतीज्वाला दिनदर्शिका आपण करतो, ती तीस हजार घरांमध्ये आपण पूर्ण महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, संपूर्ण जगात, जर्मनी, ऑस्ट्रेलिया, लंडन, जिथं सावरकरांना ज्या लंडनमधल्या इंग्रजांनी त्रास दिला त्या लंडनच्या भूमीवर देखील ही दिनदर्शिका जाते. त्याचप्रमाणे सावरकरांचं साहित्य आपण पाच हजारपेक्षा जास्त घरात आजपर्यंत वितरण केलेलं आहे. सावरकरांचे विचार कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आपण मा आप लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे त्या पद्धतीने आपण पोहोचवतोय आणि आजपर्यंत आपण तीस हजार लोकांपर्यंत हे विचार पोहोचवण्यात यशस्वी झालो आहोत. आणि जे मी सांगितले उपक्रम, ते उपक्रम आता अंबरनाथमध्ये देखील यापुढे या विदुलाजी यांच्या नेतृत्वाखाली सुरू राहते. मुळात ही संस्था ही तरुणांची संघटना आहे, कारण आहे मी जे चौदा जिल्ह्यात सांगितलं ते सर्व आमचे पदाधिकारी जर तुम्ही बघितले, पन्नास पदाधिकारी आमचे सर्व तरुण आहेत, म्हणजे सगळे अगदी पंचवीस ते पस्तीसच्या मधले आहेत, पंचवीस पस्तीस चाळीसच्या मध्ये, म्हणजे तरुणांची संघटना आहे. आता सुरुवातीचा हा पहिला कार्यक्रम आहे, त्यामुळे आता महत्त्वाचा आता शुभारंभ होणं गरजेचं असतं. कसं एकदा सुरुवात झाली की पुढचं कार्य आपोआप होत राहतं. ज्याप्रमाणे बाकी संपूर्ण महाराष्ट्रात आमच्या संस्थेमध्ये तरुण आहेत, तसंच अंबरनाथमध्ये आम्ही जास्तीत जास्त तरुणांना या संस्थेमध्ये जोडून घेण्यासाठी काय काय उपक्रम यापूर्वी राबवलेत तेच उपक्रम आम्ही राबवणार आहे. उदाहरणार्थ आम्ही वक्तृत्व स्पर्धा घेत घेतो, ही तरुणाईसाठी असते. मागच्या वेळेस आम्ही जेव्हा वक्तृत्व स्पर्धा घेतली तेव्हा तीनशेपेक्षा जास्त मुला मुलींनी यामध्ये सहभाग घेतला होता. सावरकर दौड हा आम्ही उपक्रम घेतो. सावरकर दौड म्हणजे काय, आजच्या काळात देशा देश देशाला गरज आहे ती सावरकरांच्या विचारांची सुद्धा गरज आहे आज. तर त्या विचारांवर आपल्याला चालायचं आहे, बरोबर आहे? नाही चालायचं नाही, उशीर झाला आहे, त्यामुळं त्यांच्या विचारांवर आपल्याला पळायचं म्हणून सावरकर दौड आपण ठिकठिकाणी शहरात घेतो. यात सर्व तर तरुणाई यामध्ये सहभागी असते. अशा प्रकारे बरेच उपक्रम आहेत. ते सावरकर साहित्य आहे, दिनदर्शिका आहेत. आमची मोठी टीम आहे जी महाराष्ट्रातून सध्या पंचावन्न जण या दिनदर्शिकेसाठी कार्यरत आहेत आणि गेल्या तीस दिवसांमध्ये दोनशेपेक्षा जास्त सॉरी वीस हजारपेक्षा जास्त दिनदर्शिका या सर्व तरुणाईंनी घरोघरी जाऊन वितरण केलेलं आहे.
यावेळी मान्यवर उपस्थितांमध्ये डॉक्टर सुभाष साठे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू श्री सत्यकी सावरकर, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास विजय कुलकर्णी, विदुला कुलकर्णी तसंच संस्थेचे इतर पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.